नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सणवार चालू झाले की प्रत्येक वेळी काहीतरी गोडधोड बनवावं लागतं, पण प्रत्येक वेळी काय गोडधोड बनवायचं हा प्रश्न पडतो. तर आज आपण इथे असाच एक पटकन होणारा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, ती म्हणजे तांदळाची खीर. ही खीर एकसंध व्हावी याकरता काय करायचं या हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही तांदळाची खीर बनवायला एकदम सोपी आहे. अगदी दोन चमचे तांदूळ घेतला तरी पाच ते सहा जणांना पुरेल इतकी ही खीर बनते. ही अशी परफेक्ट खीर बनावी याकरता मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन चमचे तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे. ते मी तुकडा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही अखंडही वापरू शकता. तसंच तुम्ही इथे इंद्रायणी तांदूळ किंवा ज्या तांदळाला वास आहे असा कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल. या चमच्याने मी दोन चमचे तांदूळ घेतलेले आहे. फक्त इथे स्टीम तांदूळ किंवा फार जुना तांदूळ आपल्याला वापरायचा नाही. शक्यतो वासाचा तांदूळ आणि तुकडा तांदूळ आपल्याला खीर बनवताना वापरायचा आहे, कारण त्यामुळे ही खीर चवीला खूप छान लागते. आता हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता या धुतलेल्या तांदळामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून याला अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे. असा तांदूळ भिजवून घेतला की नंतर तांदूळ पटकन शिजला जातो, त्यामुळे आपल्याला इथे हा तांदूळ अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ मी अर्धा तास भिजण्याकरता असंच ठेवून देते. इथे मी तांदूळ अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. तांदूळही छान भिजला गेलेला आहे. आता आपण खीर बनवायला घेऊयात. त्याकरता कढईमध्ये मी एक लिटर दूध साईसकट घेतलेलं आहे. म्हणजे हे दूध मी आधी तापवून थंड केलं होतं ते घेतलेलं आहे. तुम्ही एकदम फ्रेश म्हणजे न तापवलेलं दूध घेतला तरीही चालेल. आता हे दूध आपल्याला मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. इथे मी तापवून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे, त्यामुळे साईसकट दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर फ्रेश दूध घेणार असाल तर साय नाही घातला तरीही चालेल. ही खीर बनवताना आपण दूध पावडर वगैरे वापरणार नाही, त्यामुळे मी इथे साय घेतलेली आहे. साईमुळे या खिरीला एक छान टेक्स्चर येतं. तुम्ही जर फ्रेश दूध घेणार असाल तर साय नाही घेतला तरीही चालेल. आता या दुधाला आपण एक उकळी काढून घेऊयात. बघा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता याला एकदा छान असं हलवून घेऊयात. नंतर यामध्ये जो आपण तांदूळ भिजवून घेतलेला आहे त्या तांदळातील सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तो तांदूळ आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे.
दुधाला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी तांदळातील सर्व पाणी काढलेलं आहे. आता हा तांदूळ मी दुधामध्ये घालून घेते. सर्व तांदूळ दुधात घालून झाल्यानंतर याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ दुधात घातल्यानंतर दुधाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे गॅस मोठा करून याला परत एकदा उकळून घ्यायचं आहे. याला उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे याला अधेमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे तांदूळ तळाला चिटकून बसणार नाही. याला झाकण वगैरे काही लावायचं नाही, तर याला असंच एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दूधही छान आटेल आणि तांदूळही छान शिजला जाईल. असं अधेमध्ये हलवत याला आपण एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊयात. बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आपला तांदूळही छान असा शिजला गेलेला आहे. इथे आपण तांदूळ भिजवून घेतलेला होता, त्यामुळे हा तांदूळ पटकन शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मी इथे काजू, बदाम आणि चारोळ घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घेते. तसंच मी केशरच्या दहा बारा काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, त्याही घालून घेते. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक अजून पाच मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते छान शिजले जातील. फक्त हे मिक्स करत असताना याला असं थोडं थोडं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून ही खीर छान अशी एकसंध होईल. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरमुळे या खीरीला खूप छान रंग येतो, तसंच ही खीर चवीलाही खूप छान लागते. तसंच तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये डाय ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. आता याला आपण एक पाच मिनटं असंच छान शिजवून घेऊया. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ही खीर अजून एक पाच मिनटं शिजवून घेतल्यानंतर ही खीर अजूनच दाटसर झालेली आहे. तसंच केशरचा रंगही यामध्ये सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण यामध्ये पाच चमचे साखर घालून घेणार आहोत. तुम्हाला खीर कितपत गोड हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर ही खीर थोडी सैल होते, त्यामुळे साखर घातल्यानंतर हे आपल्याला पाच मिनटं अजून शिजवून घ्यायचं आहे. फक्त हे मिक्स करत असताना याला थोडं थोडं असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे ही खीर छान एकसंध होईल. हे खूप पातळ असेल आणि हे तुम्हाला घोटणं अवघड होत असेल तर वरील दूध काढून घ्या, घोटून घ्या आणि नंतर काढलेलं दूध घालून याला मिक्स करून घ्या. इथे आपण तुकडा तांदूळ वापरलेला आहे, तसंच हे आपण छान भिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे मला घोटणं सोपं होत आहे. असं घोटल्यानंतर खीर छान एकसंध होते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि याला परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. वेलची पावडर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटंच ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बघा, मस्त अशी एकसंध आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. ही खीर जरी आत्ता सैल वाटत असली तरी जसजसं थंड होईल तसतशी ही खीर घट्ट होते.
आता ही तांदळाची खीर आपण सर्व करूयात. बघा, मस्त अशी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. अगदी दोन चमचेच आपण तांदूळ घेतलेला आहे तरीही पाच ते सहा जणांना पुरेल इतपत ही खीर तयार झालेली आहे. अशी ही एकसंध तांदळाची खीर तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.